आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रात एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे युती संदर्भात चर्चा रंगल्या असतानाच एक मोठी घडामोड घडली होती. गुरुवारी मुंबईत राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनं सर्वांच्या भुवया उंचावल्या होत्या. यानंतर पुन्हा एकदा राज ठाकरे भाजपासोबत जाणार का अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र त्याबाबत दोन्ही पक्षांकडून अनधिकृत अधिकृतपणे काही जाहीर करण्यात आलेलं नाही. या दरम्यान खासदार संजय राऊत यांनी या भेटीबद्दल आपल्याकडे इत्यंभूत माहिती असल्याचा दावा केलाय. रोखठोकमधून त्यांनी यावर भाष्य केलं असून फडणवीस हे एकाच वेळी सगळ्यांना खेळवू पाहतात. महाराष्ट्रातील प्रत्येक पक्ष आपल्या तालावर नाचतो व नेते त्याच तालावर नाचतात असं त्यांना वाटते, अशी टीका केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस व राज ठाकरे हे गुरुवारी सकाळी वांद्र्याच्या ताज हॉटेलात भेटले. दोघात मराठी माणसांच्या भविष्याबद्दल चर्चा झाली असावी, पण ती एकतर्फीच असावी असं संजय राऊत म्हणाले. फडणवीस हे मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार करू पाहणाऱ्या गौतम अदानींचे उघड समर्थक आहेत. फडणवीस काळात मुंबईच्या सर्व जमिनी अदानी यांना दिल्या. मुंबईला भिकारी करून सर्व माल गुजरातला नेण्याचा हा डाव आहे का, असा प्रश्न राज ठाकरे यांनी फडणवीस भेटीत विचारला असावा अशी आशा आहे. मोदी व शहा यांना हवे तेच फडणवीस करणार व अमित शहा हे मुंबईकडे व्यापार म्हणून बघतात. फडणवीस राज ठाकरे भेटीत काय चर्चा झाली याची इत्यंभूत माहिती माझ्याकडे आहे, असा दावा संजय राऊत यांनी केलाय. फडणवीस हे एकाच वेळी सगळ्यांना खेळवू पाहतात. महाराष्ट्रातील प्रत्येक पक्ष आपल्या तालावर नाचतो व नेते त्याच तालावर नाचतात असं त्यांना वाटतं. महाराष्ट्रात सध्या मदाऱ्यांचा खेळ सुरू आहे अशी टीकाही त्यांनी केली आहे. संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना म्हटलंय की मुंबई, महाराष्ट्र आणि देशात लोक किड्यामुंग्यांसारखे मरत आहेत. राजकारणी अश्रू ढाळण्याचं ढोंग करतात व पुन्हा राजकीय कामाला सुरुवात करतात. मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या निमित्तानं राजकारण मदाऱ्यांचा खेळ सुरू झालाय. मराठी माणूस मुंबईत संपवला जातोय याची कोणीही चर्चा करत नाही. मुख्यमंत्री फडणवीसांच्या चर्चेत आणि विचारात मराठी माणूस असण्याची शक्यता नाही, कारण त्यांनी मुंबई गौतम अदानी यांना आंदण दिली आहे. राज्यकर्ते कुणीही असोत, सामान्य माणसे किड्या मुंग्यांसारखी मरत आहेत. राजकारणी तेवढ्यापुरते अश्रू ढाळण्याचं ढोंग करतात. मुंबईत चालत्या लोकलमधून तेरा प्रवासी पडले, त्यात चार जण मरण पावले. राजकारण्यांनी खोटे अश्रू ढाळले व पुन्हा राजकारण करायला मोकळे झाले.
काश्मीर खोऱ्यात पहलगाम इथं अतिरेक्यांच्या हल्ल्यात सव्वीस मायभगिनींच्या कपाळावरचे कुंकू पुसलं गेलं. बंगळुरूत एका क्रिकेट टीमचा विजयोत्सव साजरा करण्यासाठी हजारो लोक जमा झाले. त्या गर्दीत इतकी चेंगराचेंगरी झाली की त्यात अकरा लोकांना प्राण गमवावे लागले. मणिपुरात पुन्हा हिंसाचार उफाळला व त्यात नव्यानं लोक बळी पडत आहेत. या भयंकर चित्रानं अकरा वर्ष राज्य करणारे मोदी जराही विचलित होत नाहीयेत. ते निर्विकार चेहऱ्यानं सत्तेच्या खुर्चीवर विराजमान आहेत. फक्त काशीरामातील काश्मीरातील पहलगाम इथं हल्ल्यातच नव्हे तर बंगळुरू, मुंबई, मणिपुरातही या घटनेच्या मृत्यूचं झालं आणि तिथंही कोणाचं तरी कुंकूच पुसलं गेलं. पण सरकारला त्याचं काय? सरकार राजकारण व त्यातून पैसा गोळा करण्यात गुंतलं आहे. मुंबईपासून झारखंड, छत्तीसगडच्या जंगलापर्यंत सरकारचे लोक ठेकेदार, उद्योगपतींकडून पैसा जमा करत आहेत, असा संतापही त्यांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.